हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो अश्विनी नक्षत्र आहे. उत्तर रात्री दोन वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर भरणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. दुपारी तीन वाजून एकोणावीस मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो वनिस्करण आहे. सकाळी दहा वाजून छप्पन मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल आणि रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनंतर बवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पस्तीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभोराज्ञया प्रवर्त मानसते ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमा शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावती षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे अश्विनी नक्षत्रे ध्रुव योगे वनिस्करणे तृतीया शुभ तिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतापर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो.
मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी आता मुहूर्त मिळणार नाहीत. साखरपुडा जसे की साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश करणे, तसेच उपनयन करणे, विवाह करणे, वास्तुशांती करणे, भूमिपूजन, पायाभरणी करणे, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करणे इत्यादी येतात मित्रांनो. यांच्यासाठी मुहूर्त नसणार आहे. पण अशा वेळी आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो सकाळी अकरा वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, त्यानंतर नाही, कारण भद्रा सुरू होत आहे. दिन विशेष तृतीया श्राद्ध कर्म आहे मित्रांनो, आणि सकाळी अकरा वाजेपासून ते सव्वा नऊ वाजेपर्यंत भद्रा आहे, हे दिन विशेष मध्ये आहे मित्रांनो. तृतीय श्राद्ध कर्म जे आहे ते आपले कोणी पूर्वज जर या तिथीवर गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्या पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म घरी किंवा तीर्थक्षेत्री करायचे आहे, विधिवत करायचे आहे, अपराह्न काळी करायचे आहे, दोन ते चार या वेळेत दुपारी, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपली सेवा पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करता येणार नाही. जे काही आहे ते आपण रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. परत हा राहुकाळ साडेदहा वाजता सुरू होतो, म्हणजे साडेदहा वाजल्यापासूनच हा अशुभ काळ सुरू झालेला आहे रात्री सव्वा नऊ वाजेपर्यंत. तेव्हा या काळात देखील आपण दीड तासाच्या काळात नवीन काही महत्वाची महत्व जे कामे ते करू नका, त्यात सहसा आपल्याला यश प्राप्त होणार नाही. प्रमुख वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह वक्री आहे गोचरणी, त्यामुळे जसा गोचर शनी आपल्याला असेल त्याप्रमाणे आपल्याला फळ मिळणार आहे, शुभ किंवा अशुभ. अठरा नोव्हेंबर पासून तो स्तंभी होईल की एक दोन दिवस आणि त्यानंतर तो मार्गी होणार आहे मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेवा.